हे मी जे आर्किटेक्चर बघतोय सगळं, हे अतिशय उत्कृष्ट आर्किटेक्चरचं मंदिर आहे. ह्याचा काही संबंध, ह्याचा काय स्टोरी आहे? आर्किटेक्ट कोणी बांधलं, काय केलं?
तर साधारण 7व्या शतकापासून यांचा संदर्भ मिळतो. चालुक्य डायनेस्टी जी इकडे होती, बदामीला मुख्य घराणं होतं चालुक्यांचं.
हा,
त्या चालुक्याने मंदिरावरती काम केलं. 11व्या शतकामध्ये शिलाहारांनी पण या मंदिरावरती काम केलं, बरंच काम केलं.
ओके,
असं म्हणू शकता की मंदिर शिलाहारांनी पूर्ण केलं. साधारण 12व्या शतकामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार देवगिरीच्या यादवांनी केलेला आहे.
अच्छा.
त्यांचा शिलालेख वगैरे इकडे त्यांनी लिहून ठेवला.
हो, तो बघितला, वाचला मी, तिकडे लिहिलेलं त्यांनी.
हा, आणि बेसिकली मंदिर 3 टप्प्यांमध्ये उभे करतात, पण मंदिराचा युनिक फीचर, जो वैशिष्ट्य मानला जाणारा हा मागचा स्वर्ग मंडप, जो उत्कृष्ट आणि एकदम सुंदर बनवलेला आहे.
हो, हा अतिशय युनिक आहे.
त्या स्वर्ग मंडपाच्या मध्यभागी म्हणजे वरच्या साईडला गवाक्ष मोकळा, म्हणजे खिडकी मोकळी आहे.
हा,
वर्षातून एकदा त्रिपुरारी पौर्णिमेला रात्री 12च्या दरम्यान चंद्र तिथे मध्यभागी येतो आणि मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये 5-6 मेला तिकडे सूर्य पण मध्ये येतो.
मध्यभागी येतो.
आणि महत्वाची गोष्ट अशी आहे, वरचा जो गवाक्ष आहे त्याच आकाराचा खालच्या साईडला एक दगड त्यांनी ठेवलेला आहे, ज्याला आपण रंगशिळा म्हणतो.
हा, हो, जो खाली आहे तो. हा हा.
वरून येणारा चंद्राचा किंवा सूर्याचा प्रकाश आहे तो इतरत्र न पडता तो फक्त त्या गोलावरती, त्या गोल दगडावरतीच पडतो.
हो, त्याची परफेक्ट लाईट तेवढीच पडते.
हे एक वैशिष्ट्य मानलं. हा, राईट.
क्या बात आहे.
तुम्हाला ऐकून माहित असेल की कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये किरणोत्सव होतात, तिकडे संध्याकाळी होतात, पण इकडे सकाळी होतात.
हा हा हा
उगवत्या सूर्याची किरणं इकडे आहेत, कारण मंदिर पूर्वाभिमुख आहे.
हा
हा जो इकडच्या साईडला तुम्हाला मंडप दिसतो, तिथून डायरेक्ट गाभाऱ्यापर्यंत सूर्याची किरणं जातात.
हा.
हे पण पाहण्यासारखे.
एवढ्या लांब.
पूर्ण सोन्याची चादर अंतरल्यासारखी आत मंदिरामध्ये.
हे कधी होतं, कुठल्या महिन्यात होतं?
मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये 5, 6 आणि 7 मेला, आणि टायमिंग सकाळी 6:30 वाजता.
अरे मग आलं पाहिजे या टाइम मध्ये. मग नक्कीच यायला पाहिजे.
नक्की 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 येऊ शकता.